नमस्कार, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्विगीचं जे ऑनबोर्डिंग किट असतं ते अनबॉक्स करणार आहे. तर मी आता काय एका 8 दिवसापूर्वीच स्विगीमध्ये ID बनवली होती किंवा तर ते स्विगीचं किट मिळालं होतं मला. हे मी आधीच अनबॉक्सिंग केलं आहे, म्हणजे मी तेव्हा व्हिडिओ करायचं ते राहून गेलं, त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ करत आहे. ही अशी बॅग, 2 टी शर्ट आणि ही एक बॅग, असं हे ऑनबोर्डिंग किट असते ते मिळाले. त्यातला एक टी शर्ट मी वापरला आहे, म्हणजे तो पहिल्या दिवशी मी घालून गेलो होतो, त्यामुळे तो वापरला आहे, त्यामुळे तो बाहेर आहे. आणि हा दुसरा आहे. तर सगळ्यात आधी तर मी स्विगीचं जे ॲप्लिकेशन असतं ते डाउनलोड केलं आणि त्यानंतर त्यामध्ये सगळे आपली इन्फॉर्मेशन भरून डॉक्युमेंट वगैरे अपलोड करून त्यानंतर ती ID activate केली आणि त्यानंतर 149 रुपये पे केलं ते ऑनबोर्डिंग किटसाठी, टी शर्ट आणि त्या बॅगसाठी. आणि त्यानंतर मग ID activate झाली आणि मग लगेच काय ते टी शर्ट वगैरे ते येत नाही. मग आपल्याला 3 ऑर्डर आधी कंप्लीट करावं लागतात, आपली स्वतःची बॅग आपण घेऊन जायची आणि मग 3 ऑर्डर आपण सक्सेसफुली डिलिव्हर केलं की मग ते हे ऑनबोर्डिंग किटचं ते बॅग वगैरे ते अनलॉक होतं आणि मग आपल्याला तिसरी ऑर्डर डिलिव्हर केली की 4 ते 5 दिवसामध्ये आपल्या पत्त्यावरती ते स्पीड पोस्टद्वारे किंवा कुठलीही कुरिअर सर्व्हिस असेल त्याच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोचतं. तर पहिल्यांदा मी जेव्हा पहिली ऑर्डर द्यायला गेलो होतो तेव्हा त्या पहिली ऑर्डर मला 22 रुपयाची पडली होती आणि ती रेस्टॉरंटपासून जवळच होती, ती जवळच लोकेशन होतं, तिचं पिकअप पण जवळ होतं आणि ड्रॉप पण जवळच होतं. त्यामुळे तेव्हा काय मला एवढं म्हणजे तेव्हा काय बरं वाटलं, म्हणजे की पहिली ऑर्डर डिलिव्हर केल्यावर जरासं कॉन्फिडन्स आला. त्यानंतर दुसरी ऑर्डर होती ती, तिचं पिकअप लोकेशन पण जरा मी जिथं होतो तिथून लांब होतं आणि ड्रॉप लोकेशन पण लांब होतं. मी त्या कस्टमरच्या लोकेशनवरती गेलो डिलिव्हरीसाठी आणि त्यानंतर त्या कस्टमरला मी फोन पण केला होता, पण त्याने पत्ता म्हणजे सांगितला, पत्ता सांगताना मला काय त्याचं समजतच नव्हतं, म्हणजे पुढं येऊन इकडं वळा तिकडं वळा असं सांगत होता, पण काय किती उशीर उडकलं पण किती उशीर काय तेच पत्ताच गावत नव्हता.
तेव्हा वाटलं की उगाचच डिलिव्हरीच्या जॉबमध्ये उगाचच मी ID वगैरे ओपन केली आणि जॉब करायला सुरू केली. पण काही वेळाने तो पत्ता मला गावला नाही. त्यानंतर दुसरी ऑर्डर पण डिलिव्हर केली आणि त्यानंतर मग मी तिसरी ऑर्डर पण लगेचच आली होती, त्यावर मी कॅन्सल केली आणि लगेच ते मूड ऑफ झाल्यामुळे मी ते लगेच ID बंद केली आणि घराकडे आलो. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी काय मी ID open करून कामाला गेलोच नाही. त्यानंतर 2-3 दिवस मी असेच घालवले आणि मग मग विचार केला की असंच जर मी सुट्टी घेत राहिलो तर काय अर्निंग काय होणारच नाही आणि जर मी रोज रोज कामाला सुरुवात केली तर मला सगळे ॲड्रेस पण समजतील, सगळा एरिया समजेल आणि हळूहळू कामाची सवय पण होईल. त्यामुळे मग मी सुरुवात केली. पहिल्या वेळेला तसा वाईट अनुभव आल्यामुळे मग मी जरा खचलो होतो. त्यानंतर मग म्हटलं की राहून दे आता, आता नवीन आणि परत सुरुवात करूया. त्यामुळे मी ही किट यायच्या आधी 4 ऑर्डर डिलिव्हर केल्या होत्या, त्या व्यवस्थित जागा म्हणजे पत्ता पण त्यांचा व्यवस्थित सापडला आणि लगेच लगेच डिलिव्हर पण केला मी. त्यामुळे जरा कॉन्फिडन्स येतच होता. ते चार ऑर्डर व्यवस्थित डिलिव्हर केल्यानंतर अजून जरा कॉन्फिडन्स आला. त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी मी सुरुवात केली आणि परत तेव्हा आणि परत वाईट अनुभव. तेव्हा पहिली ऑर्डर मिळाली ती एक 50 रुपयाची मिळाली असेल आणि तिचं ड्रॉप लोकेशन पण जवळचंच होतं. पण मी त्या एरियामध्ये गेलो, पण त्या कस्टमरचं ती बिल्डिंगच मला सापडत नव्हती. मग त्या लोकांना पण तिथल्या विचारलं की ही बिल्डिंग कुठं आहे, तर त्यांना पण काय माहीत नव्हतं. मग त्या कस्टमरला कॉल करत होतो, ते पण कॉल उचलत नव्हता. 4-5 वेळा त्याला मी कॉल केला असेल तरी पण त्याने काही कॉल उचलला नाही. आणि मग ते लवकर ऑर्डर डिलिव्हर होत नाही म्हणून कस्टमर केअरकडनं, सपोर्ट टीमकडनं मला फोन आला आणि ते ओरडायला लागले की तुम्ही किती उशीर ऑर्डर पिकअप करून झाला आणि अजून का डिलिव्हर केलं नाही. तर मी त्यांना सांगत होतो कस्टमर फोनच उचलना झाले, तरी पण त्यांना काय माझ्यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांना वाटत होतं की मी असंच इकडे तिकडे फिरत आहे. आणि मग कस्टमरला बी त्यांनी त्या कॉन्फरन्सवर घेतला आणि तो कस्टमर पण एकदम भडकला असा. तो कस्टमर पण भडकला आणि तो म्हणाला की तुम्ही मला कॉल एक बिन करा नाही. त्यामुळं आणि तो कस्टमर आणि कस्टमर केअरवाला आणि तो व्यक्ती ही दोघं मला बडबडायला लागली. त्यामुळे मी लगेच कॉल कट केला आणि ती ऑर्डर कॅन्सल केली आणि दुसऱ्या डिलिव्हरी बॉयकडे ती हे केलं, ट्रान्सफर केलं. आणि त्यानंतर त्या दिवशी माझं पहिल्याच ऑर्डरला तो मूड ऑफ झाला सगळा. आणि त्यानंतर मी ती ID बंद केली आणि परत घरला आलो. त्यानंतर आणि बाकीच्या लोकांचे व्हिडिओ बघितले, ते पण म्हणले की पहिल्यांदा आपल्याला एरिया वगैरे माहीत नसतो, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतोच. आपण जसं रोज रोज काम सुरुवात करीन, जशी जशी सवय होईल तसं आपल्याला सगळं समजते.
तो बाईकला लावतेला तो होल्डर असतो ना, तो मोबाईल त्याला अडकवायचा असतो आणि मॅपच्याद्वारे आपण जाऊ शकतो, ते पण नव्हते. त्यामुळे ती पण एक गडबड झाली. आता परत अनेक नवीन जोशात मी आता हे काम परत आता कंटिन्यू सुरू करणार आहे आणि रोज रोज करणार आहे. त्यामुळे मला ते काम समजेल पण आणि व्यवस्थितरित्या मी काम करू शकेल. तर तुम्ही देखील swiggy जॉईन केली कोणी म्हणजे कोण सध्या काम करत असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा आणि जे कोण काम करणार असेल यामध्ये त्यांनी देखील कमेंट करून सांगा. आणि कुणाला जर यामध्ये जॉईन व्हायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तर त्याच्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.